वरुड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने वरुड शहरामध्ये घमासान सुरू आहे. येथे प्रामुख्याने लढत महायुतीमध्येच होताना दिसून येत आहे. भारतीय जनता पार्टीसह महायुतीमध्ये मित्रपक्ष असलेला अजित पवार गट असेल किंवा एकनाथ शिंदे यांचा गट असेल, यांच्यामध्ये तुल्यबळ लढती होताना दिसून येत आहे. यातीलच एक तुल्यबळ लढत म्हणून प्रभाग क्रमांक दोनमध्ये सर्व वरुडकरांचं लक्ष लागलेलं आहे. या प्रभू प्र प्रभाग क्रमांक दोनमध्ये या आपल्या इथे प्राचार्य नीताताई चिमोटे मॅडम उभे आहेत. काय नागरिकांच्या समस्या आहे, काय महिलांच्या समस्या आहे, प्रभागाच्या समस्या आहे, काय आपलं ध्येय आहे?
मी स्वतः नीता ज्ञानेश्वरराव चिमोटे प्रभाग क्रमांक दोनमधून निवडणुकीसाठी नगरसेवक पदाकरता उभी आहे. आपल्या वरुड नगरीमध्ये खरोखरच आपली वरुड नगरी राजकीय सामाजिकदृष्ट्या अनमोल स्थान ठेवते, पण इथे वरुड शहरामध्ये नागरिकांच्या समस्या भरपूर आहेत. वेळोवेळी रस्त्याचे प्रश्न उद्भवत आहेत, नाल्या प्रत्येक प्रभागातून नाल्यांचे सुद्धा प्रश्न उद्भवत आहे. पण वरुड नगरीची लोकसंख्या जेवढी आहे त्यापेक्षा बाहेरून येणाऱ्या लोकांची संख्या इथे जास्त आहे. जितके नागरिक आपल्या वरुड शहरामध्ये आहे त्यापेक्षा बाहेरून येणारे नागरिक जास्त असल्यामुळं त्यांना आपल्याला पाण्याची सोय उपलब्ध करून द्यावी लागते, विविध नगरातील सुखसुविधांची उप उपलब्ध करून द्यावी लागतात. या सोयी उपलब्ध करत असताना आमच्या सर्वसामान्य माणसांसमोर महत्त्वाचे प्रश्न उपस्थित होत आहे आणि हे प्रश्न सोडवण्याचे मी प्रामुख्याने काम करेल. जे सर्वसामान्य नागरिक आहे त्यांचे प्रश्न सोडवण्याचे मी काम करेल. ज्या आमच्या भगिनी आहेत गटासंबंधीचे काम करतात, ज्यांना कुटीर उद्योग जर क देता आला, प्रत्येक भगिनीला जर काम देता आले तर ते मला अधिक आनंद होईल. त्याचप्रमाणे आपल्या वरुड शहरामध्ये जे तरुणाई आहे त्या तरुणाईमध्ये आपल्या येथील मुलं शिकून पुण्या मुंबईला जातात, पण आपल्या येथील मुलं पुण्या मुंबईला न जाता जर आपल्याच वरुड भागात आपल्या ऑरेंज सिटीमध्ये जर आपल्याला एक नवीन उपलब्ध करता आला एखादा कारखाना म्हणा किंवा वि युवकांच्या सुखसुविधेसाठी अशा प्रकारची सुखसुविधा करण्याचा मानस माझा आहे. धन्यवाद.
आपण बघू शकता की अनेक उमेदवारांनी अनेक वचनं दिले असेल, अनेक उमेदवारांनी अनेक आपल्याला आश्वासनं दिले असेल, परंतु ठोस असं महिलांसाठी काहीतरी करण्यासाठी आणि तरुणांच्या हाताला इंडस्ट्रीज मोठा एरिया वरुड शहराचा व्यापक प्रमाणात वाढत असताना त्यांच्या हाताला काम देण्याचा मानस ठेवून या प्रभाग क्रमांक दहामध्ये नीताताई चिमोटे उतरलेल्या आहे आणि त्यांच्या या मैदानात उतरण्यामुळे खरोखरच प्रभाग क्रमांक दोनची रंगत ही रंगतदार होणार आहे. या रंगतदार लढतीचा निकाल काय लागणार यासाठी पाहत राहा. राहुल जाधवसह स्वप्नील आजनकर, वरुड.